नमस्कार, मी सोनल, स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता म्हणजे जूनचा हप्ता, याचं वितरण दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भातला व्हिडिओ याआधी मी चॅनलवरती टाकलेला आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की पहा. परंतु काही कारणास्तव सहा तारखेला महिलांच्या खात्यावरती अचानक पैसे येण्याचे बंद झाले. त्यामुळे तुमच्या मनात शंका आली असेल की कदाचित आपला अर्ज बाद झाला असावा. परंतु दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसपासून पुन्हा महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये याचे वितरण पुन्हा सुरू झालेले आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, दिनांक आठ सात पंचवीसचा मेसेज आहे. अकरा वाज अकरा वाजल्यापासून महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. युनियन बँक ऑफ इंडियाचा मेसेज आहे. मग बँकेनुसारही पैसे येण्यास वेळ लागतो. तर तुमच्या खात्यावरती जून महिन्याचा हप्ता आला की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनही काही जिल्ह्यामध्ये वितरण बाकी असेल तर ते दोन तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती त्याचे पैसे नक्कीच जमा होऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमचे पैसे आले की नाही नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून येत हे कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा.